शासनानं टॅक्सी, रिक्षा या वाहनांवर लेट पासिंग दंड म्हणून दिवसाला पन्नास रुपये प्रमाणे आकारणी सुरू केली आहे. हा अन्यायकारी दंड शासनानं रद्द करावा आणि पूर्ववत पासिंग व्यवस्था सुरू ठेवण्यासाठी आरटीओ अधिकाऱ्यांना सूचना द्याव्यात, या मागणीसाठी भोगावती परिसर रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेच्या वतीनं एक दिवस व्यवसाय बंद ठेवला. संघटनेच्या वतीनं भोगावती इथं शाहू महाराजांच्या पुतळ्यासमोर निदर्शनं करण्यात आली. या बंदमुळे प्रवाशांचे हाल झाले. टॅक्सी, रिक्षा या वाहनांना पासिंग करत असताना विलंब झाला म्हणून एका दिवसाला पन्नास रुपये दंड आकारणी आरटीओकडून केली जाते. शासनाच्या या नवीन धोरणामुळे टॅक्सी, रिक्षा चालक मालक अडचणीत सापडलेत. शासनाच्या चुकीच्या कारभाराचा निषेध म्हणून भोगावती परिसर टॅक्सी रिक्षा चालक संघटनेच्या वतीनं आज एक दिवस व्यवसाय बंद ठेवला होता. भोगावती शहरातील शाहू महाराजांच्या पुतळ्यासमोर शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. यापूर्वी सत्तेवर असणाऱ्या सरकारनं रिक्षा आणि टॅक्सी चालक मालकांवर अन्यायकारक कोणतंही पाऊल उचललं नव्हतं. मात्र सध्याच्या सरकारनं अन्यायकारक निर्णय घेतलाय असं संघटनेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी सांगितलं. टॅक्सी आणि रिक्षा चालकांच्या उन्नतीसाठी स्वतंत्र महामंडळ आणि कल्याणकारी मंडळ स्थापन करून त्याची तातडीनं अंमलबजावणी करावी अशी मागणी जितेंद्र पाटील यांनी केली. यावेळी प्रकाश कांबळे, बाजीराव पाटील, तालुका अध्यक्ष अनिल कांबळे, सर्जेराव कोईंगडे, वसंत कांबळे, सुरेश बुडे, संजय नकाते, अमित बागडे, मारुती गोरंबेकर, सागर टिपुगडे यांच्यासह भोगावती परिसरातील चालक मालक उपस्थित होते.